नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काय माहिती आहे, सकाळी आपण निघतो ना ऑफिससाठी वगैरे, तर जाम थंडी असते, जाम म्हणजे जाम थंडी असते. हात ना एकदम कापायला लागतात. बाईक वगैरे आपण चालवतो ना तर खूप थंडी असते. त्यासाठी ना एक आपल्यासाठी ना हुडी घ्यायचं, हुडी जॅकेट घ्यायचं आहे, ते आपण घ्यायला चाललो आहे. आणि त्याच्यावरती ना आपल्या चॅनलचं नाव प्रिंट करायचं आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया, एक हुडी घेऊया. तुम्हाला दाखवतो आपण कोणती हुडी घेतो आहे आणि कितीला घेतो आहे आणि ती त्याच्यावरती प्रिंटिंग पण कसं होईल ते पण तुम्ही बघा. तर या व्हिडिओवरती ना शेवटपर्यंत राहा, कारण असे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहून गेलं की काहीच दिवसात, येत्या काहीच दिवसात म्हणजे 25 जानेवारीला माझा बड्डे आहे. आणि बड्डे दिवशी मला असं वाटतं आहे की मी जशी मी हुडी बनवतो आहे तशीच माझ्या मित्रांना, म्हणजे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना हुडी ती गिफ्ट करायची. पण ती कोणाला करायची, त्यासाठी एक मी म्हणजे एक माझ्या मनात आयडिया आले की 25 जानेवारीपर्यंत जर आपले 1000 सबस्क्रायबर झाले तर त्यातले ना त्यातल्या काही जणांना, म्हणजे काही म्हणजे माझी बड्डे डेट आहे 25, तर बड्डे दिवशी 25चा भाग्यांक येतो 7, तर 7 जणांना ना आपण त्यातल्या 7 जणांना आपण ती हुडी गिफ्ट करू. तर मित्रांनो, या व्हिडिओतून ना शेवटपर्यंत राहा, हुडी कशी आपण प्रिंट वगैरे करतोय ते बघा आणि तीच हुडी आपण सर्वांना देऊ. तर मित्रांनो, आपण पहिली हुडी घेऊ, त्यानंतर दाखवतो हुडी घेतल्यानंतर तुम्हाला कशी प्रिंटिंग वगैरे आपण करतोय. आपल्या चॅनलचं नाव प्रिंट करायचं आहे, तर तुम्ही बघा. चला तर मित्रांनो, आपण पोचलो आहे DTFमध्ये प्रिंटिंगच्या गाल्यामध्ये. तर आता प्रिंटिंग कशी होते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या इकडे लोगो बनतोय. हे लोगो बनवून झाल्यानंतर हा बघा, हा लोगो बनला. त्याच्यानंतर ही DTF machine आहे, ह्याच्यावरती ते प्रिंट होईल. हे बघा, ही अशी मशीन आहे, या मशीनवरती प्रिंट होईल. नंतर फायनली इकडून ते प्रिंट निघेल. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती ना शेवटपर्यंत राहा, तर तुम्हाला बघायला मिळेल कशी प्रिंटिंग वगैरे होते. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा, हे आपलं नाव आहे, हा लोगो इथे प्रिंट झाला आहे. तो आता इकडून इथे येईल आणि फायनली हा हीटर आहे, हीटर हीट होऊन आपल्याला तो मिळेल. तर आपण बघू. तर मित्रांनो, आपण जॅकेट पण घेतलं आहे. हे बघा, हे जॅकेट आहे, तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, ब्रँडेड जॅकेट घेतलं आपण, ब्रँडचं आहे. ते आता प्रिंट करूया आपण. हे बघा, हुडी जॅकेट आहे, ते आता प्रिंटिंगला घेऊया आपण.
हे बघा, हे स्टिकर पण निघालेत, हे याच्यावर प्रिंट करायचं आहे. एक इथे लोगो आणि एक बॅक साईडला. मित्रांनो हे बघा, हे आता हिटिंग होईल. ही मशीन आहे, फ्रीजिंग मशीन, त्याच्यावरती आता हे जॅकेट प्रिंट होईल. काढते. हे बघा, हे प्रिंट झालेलं आहे. हे बॅक साईड प्रिंट होते. हे बघा, हे प्रिंट झालं आहे फायनली. तर मित्रांनो, हाय मनोज. काय मनोज, कसं आहेस?
बस. बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
बरं आहेस ना? कुठे गावी गेला होतास?
हो.
भरपूर दिवसांनी भेटलास.
गावी गेलो होतो.
काय बोलतो बाकी?
बाकी मजा आहे.
बाकी मस्त ना?
हो हो.
कारण काय माहिती आहे, आता आपण हुडी बनवली होती.
हम्म.
तर हुडी आपण ना सांगितलं होतं की माझा बड्डे येतो ना आता 25 तारीखला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर 25 तारीखला जर माझे 1000 सबस्क्रायबर झाले यूट्यूबला, तर ती जशी आज मी हुडी बनवली आहे तशी सेम हुडी आपण 25चा भाग्यांक येतो 7, तर 7 जणांना आपण ती हुडी देणार आहोत गिफ्ट म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर काय बोलतो, तुला कशी वाटली आयडिया?
एकदम बरं वाटतं.
बरं आहे ना?
बरं वाटतं.
तर मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, तुमच्या मित्र परिवार जे असतील, मित्र मैत्रीण, त्यांना सर्वांना शेअर करा.
हम्म, हम्म.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतो. भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.